नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर हा व्हिडिओ मी संडेलाच बनवलेला होता, पण अपलोड करायचं राहून गेलं. म्हटलं आज करूया अपलोड. तर झणझणीत असं मटनचं कालवण, मटन फ्राय बनवलेलं आहे. अशा पद्धतीने करून पहा, सर्वजण बोटं चाटून पुसून खात राहतील आणि खूप आवडेल. तर अतिशय चवदार चविष्ट अशी मटणाची भाजी बनवणार आहोत आपण. तर इथे मटण एक किलो स्वच्छ धुवून घेतले, साफ करून घ्यायचे आणि थोडी चरबी आहे तीसुद्धा कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आपण याला मॅरिनेट वगैरे काही करणार नाही, डायरेक्ट शिजवून घेणार आहे. फक्त मटण स्वच्छ साफ करून घ्यायचे. आता यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर मिडियम आकाराचे दोन कांदे असे बारीक चिरून घ्यायचे. आता इथे मी हा सिक्रेट मसाला आहे बरं का, यामुळे मस्त असं कालवणाला चव येते. तर सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर हे ना जाडसर कुटून घ्यायचं. शिजवताना आपण टाकणार आहोत, तुम्हाला पुढं सांगतेच मी. चवीनुसार मीठ घेतले आणि हळद घेतली आहे. तर हे सर्व आपण शिजण्यासाठी म्हणजे मटण शिजवून घेण्यासाठी वापरणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मटण शिजवून घेऊया. तर गॅसवर कुकर ठेवून घेतला, याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि थोडा वेळ कांदा आपण परतवून घेऊयात. तर कांदा परततोय. आता कांदा थोडासा परतवून घेतला की आपण अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं जे जाडसर वाटण केले ते टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा कांद्यासोबत भाजून घ्यायचं. तर कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण हे सर्व चांगलं थोडा वेळ आपण परतवून घेऊया. खूप मस्त सुगंध येतोय. तर तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, तुम्हालासुद्धा कालवणामध्ये चव फरक जाणवेल. खूप टेस्टी अशी मटणाची भाजी होते. तर इथे आपलं हे सगळं चांगलं आपण भाजून घेतले. तर साईडलाच मी गरम पाणीसुद्धा करायला ठेवले. आपण मटणाला शिजवण्यासाठी गरम पाणीच वापरणार आहोत. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर एक चमचा मी मीठ टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं भाजत आले पहा. कांदा हलकासा लालसर झालेला आहे आणि कोथिंबीर लसणाचं वाटणसुद्धा चांगलं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया. तर मस्त सुगंध येतोय आणि कांदासुद्धा बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा आणि वरती थोडीशी हळद टाकून घेतली आहे. एक छोटा चमचा मसाल्याच्या डब्यामध्ये असतो ना तो, आणि वरती थोडीशी हळद टाकून घेतली आहे. तर इथे पाहू शकता छान हे मिक्स झाले, कांदा चांगला भाजलेला आहे. आता हे सर्व चांगलं भाजून घेतले. आता आपण याच्यामध्ये सगळ्यात अगोदर चरबी टाकून घेणार आहोत आणि ती सुद्धा तेलामध्ये चांगली फ्राय करून घेणार आहोत. तर बरेच जण चरबी घेत नाही, तर जी चरबी असते ना ती थोडी थोडी कापून घ्यायची आणि मटणच्या भाजीमध्ये टाकायची. ह्यामुळे सुद्धा कालवणाला चव चांगली येते, तर्री येते, तेलकटपणा छान रश्श्याला येतो. तर थोड्या वेळासाठी आपण इथे चरबीसुद्धा कांद्यामध्ये चांगली परतवून घेतली आहे. आता हे सर्व मटण टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर पाणी अजिबात लगेच टाकायचं नाही. आता या हळदीच्या कांदा हे सर्व आहे ना त्याच्यामध्ये हे मटण टाकून मिक्स करून घेतले आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची, वरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिट असंच हे वाफेवर शिजू द्यायचं, म्हणजे त्याला अंगचं पाणी सुटतं आणि आपण पाणीसुद्धा आणखीन टाकलेलं नाही तरीसुद्धा तुम्ही पाहू शकतात आपण मीठ टाकले, हळद, हे सर्व मिठाचं हळदीचं चांगलं याला पाणी सुटलेलं आहे. पहा, हा जो असा अंगचा रस्सा सुटतो ना, अंगचं पाणी सुटतो ना, त्यामुळे कालवणाला खूप चांगली चव येते. तर असं हे अगोदर वाफवून घ्यायचे झाकण ठेवून. तर आता चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपण जे गरम पाणी करून घेतले त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर मटण भिजेल एवढं आपण पाणी टाकून घ्यायचे. तर मी इथे हे पाणी टाकून घेतले आणि गरमच पाणी वापरायचं, म्हणजे मटणाची भाजी चांगली होते, चविष्ट बनते. बऱ्याच वेळेस आपण गार पाणी ओततो, तर गार पाणी टाकलं तर चव सर्व त्याची निघून जाते. त्यामुळे आवर्जून तुम्ही गरम पाणीच वापरा. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर मटण भिजेल एवढं पाणी टाकून घेतले हे पहा. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात मोठ्या गॅसवरती. तर तीन शिट्ट्यामध्ये मटण चांगलं शिजतं. आता तुमच्या कुकरला कमी जास्त शिट्ट्या लागत असतील तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकतात. मटण शिजलेले, कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण कालवणासाठी वाटण करूया. तर इथे मी मोठे दोन मिडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, एक इंच अद्रकचे तुकडे केलेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर इथे मी एक किलो मटणाच्या प्रमाणात हे सर्व वाटण करून घेते, कारण आपण फ्राय पण बनवणार आहोत मसाल्यामधलं आणि रस्सासुद्धा. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण सुकं खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. तर तेल टाकण्याची काहीही गरज नाही, असंच हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने लालसर भाजून झालं की आपण ताटात काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये जे आपण दोन कांदे उभे चिरून घेतलेले ते टाकून घेऊया आणि याच्यामध्ये लसूण पाकळ्यासुद्धा टाकूया, म्हणजेच कांद्यासोबत लसूणसुद्धा चांगला भाजला जाईल. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि हे सर्व चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर कांदा लसूण पण भाजून घ्यायचे. मी याच्यामध्ये अद्रक टाकलेलं नाही, फक्त आपण सुकं खोबरं, कांदा आणि लसूण भाजून घेणार आहोत. तर थोड्या वेळ हे चांगलं भाजून घ्यायचं आहे लालसर रंग येईपर्यंत. वाटण जर चांगलं बनलं ना तर कालवणसुद्धा खूप छान बनतं. तर इथे पाहू शकतात कांदासुद्धा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण कांदा आणि लसूणसुद्धा ताटामध्ये काढून घेतलेले आहे. तर पाहू शकता सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतलाय, कांदा भाजून घेतलाय, लसूण आणि इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, अद्रक घेतलेलं आहे. अद्रक भाजायचं नाही, अद्रक कच्चं असंच वापरायचं. आता याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊयात. तर एक एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, चार लवंगा आणि चार पाच मिरे घेतलेले आहेत आणि तेजपत्ता आपण फोडणीमध्ये कालवण करताना वापरणार आहोत. तर आता सगळ्यात अगोदर मसाला बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त सुक्या खोबऱ्याचा किस टाकायचा भाजून घेतलेला आणि असंच अगोदर फिरवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतं आणि मसाला चांगला बारीक बनतो. नंतर याच्यामध्ये कांदा टाकूया, खडे मसाले टाकूया, कोथिंबीर टाकली आहे. आता थोडंसं पाणी टाकूया आणि हे वाटण करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अगोदर खोबरं वाटून घेतलं की व्यवस्थित सर्व मसाला बारीक चांगला होतो. सर्व एकत्र केलं तर पटकन मसाला बारीक होत नाही. तर बाकीचा सुद्धा सर्व मसाला मी असाच बनवून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपलं इथे वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. तोपर्यंत कुकरची हवासुद्धा गेलेली आहे. आता झाकण काढून घेतले आणि मटणसुद्धा मऊ चांगलं शिजलेलं आहे. तर पाहू शकतात व्यवस्थित मटण तीन शिट्ट्यामध्ये शिजलेले. तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते. तर हे पहा, व्यवस्थित मटण शिजलेलं आहे. आता इथे मी ताटामध्ये मटणचे मऊ पीस काढून घेतलेत, हे आपण फ्राय करणार आहोत आणि हड्डीचं मटण आणि थोडे पीस मी कालवणामध्ये टाकणार आहे. तर तुम्हाला किती फ्राय करायचं, किती रस्सा बनवायचा आहे, रश्श्यामध्ये किती मटण टाकायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे ॲडजस्ट करून घ्यायचे. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतली आहे. सगळ्यात अगोदर आपण मटण सुक्कं बनवून घेऊयात. तर त्यामध्ये दोन चमचे मसाला टाकून घेऊया आणि हे चांगलं भाजून घ्यायचे. मसाला जेवढा चांगला भाजला जाईल तेवढ्याच भाज्या चविष्ट बनतात. तर मसाला थोडा वेळ चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा चटणी टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकायची आहे, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि हे सर्व चांगलं भाजून घेऊयात. तर इथे मी मटण सुक्कं बनवते. एकदम मस्त फ्राय होतं हे मटण. याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर मग ते पातळ जर सुकं फ्राय केलं ना तर तेवढी टेस्ट लागत नाही, त्यामुळे फ्रायमध्ये ना पाणी टाकायचं नाही. आता याच्यामध्ये थोडासा मी मटण मसाला टाकून घेतला आहे. आता हे जे मटण आपण काढून घेतले ते टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मटण शिजलेलं आहे. थोड्या वेळ आता हे फ्राय करून घेऊयात. एक मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचे. मस्त असा सुगंध मसाल्यांचा येतोय. तर कमी गॅसवरती हे चांगलं फ्राय करून घेऊयात. तुम्ही पाहिलं आहे अजिबात त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही आहे. एकदम सुकं फडफडीत असं हे मटण बनवायचं, म्हणजे फ्राय खायला छान लागतं. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे पाहू शकतात मस्त असं आपलं मटण सुकं फ्राय तयार झालेलं आहे.
तर एक मिनिटभर चांगले हे मिक्स करून घेतले, परतवून घेतले. गॅस बंद करून घेऊया आणि आपलं फ्राय तयार झाले. लगेच आता आपण कालवण बनवायला घेऊया. तर इथे मी एका टोपामध्ये तीन पळी तेल टाकून घेतले आणि दोन तेजपत्त्याची पानं टाकलेत. आता जे आपण वाटण करून घेतले ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हा मसाला चांगला आपण भाजून घेऊयात. तर सर्व मसाला टाकून घेतला आहे. आता हा मसाला जरी पातळ वाटत असेल, जसजसा भाजत जाईल तसतसं हा मसाला कोरडा होत जाईल. तर मसाला चांगला आता परतवून घेऊयात. एकदम चटचटीत असा मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात आता तुम्हाला इथे मसाला पातळ असं वाटत असेल, ओलसर दिसतोय ना, पण जसा जसा हा भाजला जाईल तेलामध्ये तसतसा हा चांगला ड्राय होत जातो. तर थोड्या वेळासाठी हा मसाला आपण परतवून घेऊयात. तर पाहू शकतात थोडा थोडा हा मसाला भाजत आलेला आहे. तर थोडा वेळ दोन ते तीन मिनिट मसाला भाजून घेतला की याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी दोन मोठे चमचे चटणी टाकून घेते. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि छोटा चमचा असतो ना मसाल्यामधला, ते छोटे दोन चमचे आपण लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. हे तिखट नाही आहे, रंग येण्यासाठी टाकून घेतले आपण. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे जसं परतत जाईल तसं तसं मसाल्याला चांगलं तेल सुटत जाईल. आत्ता काहीच तेल दिसत नाही, पण जेवढा आपला मसाला भाजत जाईल ना तसं तसं याला तेल सुटेल. पाहू शकतात थोडासा हा मसाला ड्राय झालेला आहे पहा. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. मीठ आपण मटण शिजवताना सुद्धा टाकलेलं आहे, ते लक्षात घेऊनच आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचे रश्श्यासाठी. आणि अगदी थोडीशी मी आणखीन लाल मिरची पावडर टाकून घेतली, कारण मला लाल मिरची पावडर थोडी कमी वाटत होती. तर पाहू शकतात पाच ते सहा मिनिट हा मसाला मी चांगला ड्राय होईपर्यंत भाजून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल अगोदर किती ओलसर होता आणि आता याचा व्यवस्थित गोळा बनतोय पहा. असा मसाला भाजला ना तर तुमचीसुद्धा भाजी एक नंबर भन्नाट बनणार आहे. खूप मस्त असं कालवण मटणचं बनेल. तर मसाला चांगला आपण भाजून घेतला आहे तेल सुटेपर्यंत. यामध्ये जे आपण मटणाचं अळणी पाणी शिजवून घेतलेलं होतं ना त्यातलं थोडंसं इथे मी एक पळी एवढं रस्सा टाकून घेतला आहे आणि परत हा मसाला परतवून घेतला आहे. तर एकदम चटपटीत चमचमीत असा मसाला भाजलेला आहे. आता काय करूया, सगळ्यात अगोदर जे मटणचे पीस आहेत ना ते आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात. तर मटणची भाजी चविष्ट होण्याचं हेच एक कारण आहे, मसाला चांगला भाजून घेणं. तर सर्व मटण इथे मी टाकून घेतले. आता आपण हे मिक्स करून घेऊयात आणि नंतर याच्यामध्ये सर्व रस्सा टाकून घेऊया.
तर इथे रस्सा टाकताना कुकरमध्ये जे रस्सा आहे तो असा टाकायचा आणि सगळे शेवटीच पहा असं ना मटणच्या हड्ड्या चुरा थोडासा राहतो पहा, ते पडू द्यायचे नाहीत, नाही तर मग ते खाताना तोंडामध्ये आलं ना तर खूप कसं तरी वाटतं आणि जेवणाचं सर्व मूड जातो. मग ते असं वरचा वरचा रस्सा टाकून घ्यायचा आणि परत कुकरमध्ये थोडं पाणी विसळून टाकून द्यायचं, म्हणजे हड्डीचा काही चुरा असेल तो निघून जाईल. आणि त्याच कुकरमध्ये आता जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी करून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं. गरमच पाणी वापरलेलं आहे, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार याच्यात पाणी ॲड करा. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि कमी गॅसवरती तीन ते चार मिनिट हा रस्सा चांगला उकळवून घ्यायचा. तुम्हाला दिसत असेल काय भारी याच्यावरती तवंग आलेला आहे, मस्त अशी तर्री आली आहे आणि मस्त असं झणझणीत चमचमीत मटणाचं कालवण तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात. तर इथे पाहू शकतात दिसतंय ना एकदम भारी. तर जे आपण चरबी टाकलेली कापून त्याच्यामुळे याला तेलही सुटतं आणि टेस्टही वाढते. तर आता लगेच आपण प्लेटमध्ये सर्व काढून घेऊया. तर पाहू शकतात किती भारी आपलं इथे मटणाचं कालवण बनलेलं आहे. तर जो आपण आळणी रस्सा मटण शिजवताना बनवलेला ते सुद्धा मी साधं सोपं आहे, काय आळणी पाणी वेगळं बनवलेलं नाही, मिठाचा रस्सा जो शिजवताना केलेला तेच आहे. आणि चमचमीत झणझणीत असं मटण फ्राय आहे सुक्कं बनवलेलं. तर सुक्कं असं बनवायचं खूप भारी लागतं खाण्यासाठी, करून पहा तुम्ही. आणि नॉनव्हेज कसं तिखट झणझणीत खाल्लं तरच ते खाल्ल्यासारखं वाटतं, तरच जेवणाला मजा येते. तर अशा पद्धतीने आपण एक किलो प्रमाणात मटण रस्सा मटण फ्राय करून घेतलेलं आहे सुक्कं. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी मटण रश्श्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. दिसायला जेवढं भारी दिसतंय खायलासुद्धा तेवढंच भन्नाट झालेलं आहे. नक्की ट्राय करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.